संगमनेर तालुक्यातील जवळे बाळेश्वर येथील शासकीय आश्रम शाळेत 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सकाळी प्रभात फेरी काढून घोषणांच्या माध्यमातून गावात जनजागृती केली. यानंतर ग्रामपंचायत उपसरपंच अतुल कवटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य अजय बांबळे होते. प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग कवटे, सोमनाथ करवंदे, भाऊसाहेब कवटे, शालेय समिती अध्यक्ष विठ्ठल डामसे, उपाध्यक्ष सुनीताताई करवंदे व अलका जोशी उपस्थित होते. यावेळी शाळेत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे व प्रमाणपत्रे देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भाषणे, देशभक्तीपर गीते व नाट्यप्रयोग सादर करून आपली कला सादर केली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना गोळ्या बिस्किटांचे वाटप करण्यात आले, तसेच सर्वांना गोड जेवण देण्यात आले. मुख्याध्यापक मणिनार सर व अधीक्षक गुंडेकर सर यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली आहे. कार्यक्रमास रामदास भांगले, केरू करवंदे, राहुल चिखले, विष्णू चिखले, विकास जोशी, बाळू कवटे, सोमनाथ भांगले, वसंत कवटे, किसन कवटे, अमोल बुळे, पंडू जोशी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. एक्सप्रेस न्यूजसाठी संगमनेर प्रतिनिधी अजय बांबळे, संगमनेर, संगमनेर, संगमनेर.
कारण आजचा दिवस प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताने संविधान अंमलात आणले आणि आपला देश एक खरेखुरे लोकशाही प्रजासत्ताक बनला. आपले संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या मूल्यांवर आधारलेले जीवन जगण्याचा हक्क देते.